पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथे शुक्रवारी सायंकाळी फॅब्रिकेशन दुकानात मजुरी करणाऱ्या ओंकार बंडू कावरे या तरुणास काही जणांनी बेदम मारहाण करीत नजीकच्या रेल्वे ट्रॅकवर टाकून दिल्याची घटना घडली असून सदर जखमी अवस्थेत ओंकार कावरे यांनी आपल्या नातेवाईकांना फोन लावून घडलेला प्रकार सांगितल्यानंतर नातेवाईकांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेत त्यास पंढरपुरातील लाईफलाईन हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले आहे. सदरचा प्रकार पूर्व वैमनस्यातून झाल्याची माहिती सदर जखमी युवक कावरे याच्या नातेवाईकांनी दिली आहे. या घटनेतील संबंधित संशयितांच्या विरोधात काही महिन्यांपूर्वी तक्रार दिली होती अशी माहिती यावेळी त्यांनी दिली. सदर जखमी तरुण ओंकार कावरे याला मारहाण करून रेल्वे ट्रॅकवर टाकले, परंतु थोड्या वेळाने त्याला शुद्ध आल्यानंतर त्यांनी नातेवाईकांना फोन केला आणि ते पुढील दुर्घटना टळली. अन्यथा काही वेळाने तेथून जाणाऱ्या रेल्वेखाली नाहक बळी गेला असता अशी भावना व्यक्त होत आहे. या प्रकरणी आता पंढरपूर तालुका police ठाण्याकडे फिर्याद देण्याची कार्यवाही सुरू असून यातील आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी नातेवाईकांची मागणी आहे. या तरुणास ज्या रेल्वे ट्रॅकवर टाकले त्या रेल्वे ट्रॅकवरून भरधाव वेगाने रेल्वे जाणार होती, मात्र काही वेळाच्या अंतरातच त्याने फोन केल्याने त्याचा जीव वाचला आहे.
मी गुरुदेव पवार खर्डीतनं, माझं गाव खर्डी. तर माझा भाचा रात्री 9-9:30ला ओंकार बंडू कावरे हे केस कट करायला गेले होते खाली सलून दुकानात.
ओंकारचं नाव सांगा.
तरी रात्री येताना एक 10:30-11च्या दरम्यान त्यांना चौघांनी उचलून नेले.
रेल्वेला
नेऊन त्यांच्यावर वार केले, मारहाण केली आणि रेल्वे लाईनला नेऊन टाकले. आणि तिथून आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही गेलो तिथं, तर तिथं वार जे केले होते बेकार अवस्थामध्ये होते. तर त्यांना उचलून आम्ही इकडं हॉस्पिटलला घेऊन आलो आहे पंढरपूरला. तर ह्यात कोणीच दखल घेतली नाही.
ह्याच्या आधी पण 2 महिने
आणि ह्याच्या आधी पण 2 महिन्या पहिले प्रकरण झालं होतं, तर आम्ही तशी केस पण केली होती, पण कोणी दखलच घेतली नाही, पोलिसांनी कोणीच दखल घेतली नाही.
पोलिसांनी दखल घेतली
त्यामुळं आता मी सांगतो, आम्हाला न्याय पाहिजे ह्या गोष्टी.
न्याय. हा फिर्याद रात्री गेल
हां, दिले की, आहे ना माझ्याकडं, आहे ना फिर्याद दिलेले कागद आहेत.
NC आहे.
हां, NC ती आहे की माझ्याकडं. हां, NC वगैरे समजा म्हणजे.
नाही रात्री नाही आणखी
हां, रात्री घेतली नाही, गेलो तुम्ही पोलिसांना, माहिती घेतली नाही फर्याद. मला म्हणले दवाखान्यात आल्यानंतर करू म्हणले, काय असेल ते, असं बोललेत मला.
सकाळी येतो बोललेले आले नाही घेतली
नाही, काय नाही, काहीच नाही आणखीन त्याचं काहीच आणखीन निवाडा नाही झाला, कोणच आले नाही तिकडं आणखीन.
अजून कोणच police वगैरे कोणच आले नाहीत आज हो रात्री गेल.
हां, जाऊन आलो रात्रीच मी जाऊन आलो police स्टेशनला. बोला.
मी आकाश लोहार. मला रात्री 1 वाजून 17 मिनिटांनी कॉल आला ओंकारचा की मला हाताने पाय मोडून टाकले रेल्वेला, की मग मी आणि ते आणायला गेलो त्यांना आणि आणून इथं हॉस्पिटलला हे केलं.
कोणाशी वैमनस्य वगैरे होतं?
आता त्यांनी तर नावं घेतलेत,
हा, ज्या वार
ती स्वतः सांगतात काय
स्वतः नावं घेतात ते, बेशुद्ध अवस्थेत त्यांनी नावं घेतलेत भरपूर.
झाले ते स्वतः सांगतील पुढचं काय.
ते. आता
फिर्याद दाखल करायचा प्रयत्न
हा केला आहे, रात्री पण गेलतो पण त्यांनी काय अजून पण रिस्पॉन्स दिला नाही.
त्याला जाऊन आलो
आणि आत्ता हॉस्पिटलमधनं पण गेले तरी पण ते आले नाहीत अजून.
रात्री जाऊन आलो आम्ही.
आणि रात्री 1 वाजल्यापासून आम्ही इथंच आहे, अजून गेलोच नाही कुठे.
हा इकडे मोरी. माझे नाव बिरोदेव दत्तू पवार आहे, राहणार खर्डे. रात्री माझ्या बाच्याला उचलून नेऊन मारलेलं आहे, त्याच्यावर वार केलेला आहे, नेऊन रेल्वेला टाकलं आहे त्याला. आणि कोणी दखल कोणच ह्या गोष्टी घेणार.
न्याय मिळाला पाहिजे.
रात्री 2-2:30 वाजता मी दवाखान्यात इथं आणलेलं आहे, police शासन नाही, कोणच नाही इथं आले, आणखीन कोणीच दखल घेतली नाही ह्याच्यामध्ये. त्यामुळे दखल तर घेतली पाहिजे कोणी तर, हे माझं म्हणणं आहे, दुसरी काय नाही. बरं.
बोला आता.
मी आकाश लोहार. मला त्याचा 1 वाजून 17 मिनिटांनी कॉल आला. मग नंतर मी बिरनाला घेऊन तिथं गेलो पॉईंटला. तिथली अवस्था बघून आम्ही हॉस्पिटल आणलं.
कुठल्या पॉईंटला गेला तुम्ही?
रेल्वे ट्रॅकला, रेल्वे रोडाला तिथे गेलो आणि तिथून पेशंटला घेऊन दवाखान्यात आलो.
रेल्वे रुळाकडे कशासाठी गेले होते?
ते आता त्याने मारहाण केली, ती त्याने उचलून नेलं, तर तेच घेऊन गेले तिथं.
उचलून नेले होते,
नेऊन मारहाण केली.
हां, मारहाण केली.
मारहाण केली आणि रेल्वे नेऊन टाकलं होतं.